जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा महिलांची सुरक्षितता ही पुन्हा तोच मुद्दा म्हणते आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आम्ही दोन हजार रुपये देतो पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा आमच्या सुनांना सुरक्षित ठेवा हे भाव, महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या जे समोर आणले एकशे साठ लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि एकशे साठ जण या कॉन्स्पिरसी मध्ये आहेत पोलिसांकडे रेकॉर्डिंग तशा आणि त्यांच्या काल जा जे आंदोलन झालं हे आंदोलन जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या भडकवण्यात आलं असं पोलिसांचं ना विषयच नाहीये ते बलात्कार डिफेंड करतायत का मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं चूक आहे का या देशात याचं उत्तर मला सरकारने द्यावं मग कुणावरही करेना बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जात आहे बलात्कार मोठा का आंदोलन म्हणजे इतकं घानेड गलिचश आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायची जी आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला तर तुम्हाला आठवत असेल असाच एक कायदा आणला होता या सरकारने मागच्या सेशन मध्ये मा की जो आंदोलन करेल त्याला सात वर्ष जेलमध्ये टाका म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरलं तर त्याला जेलमध्ये या कुठला कायदा म्हणजे याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे मला फाशीची शिक्षा या सरकारनी द्यावी पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूनी उभे राहणार आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार या सरकारने आम्हाला जेल मध्ये टाकावा किंवा फाशी द्यावा या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशा ज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेज ला फॉलो करायला विसरू नका